या रुग्णालयात नेहमीच महापुरुषाचा अवमान होतो, त्यामुळे आम्ही वारंवार आंदोलन करत असतो.
शकतो. सॉफ्टवेअर हाही खराब होऊ शकतो कधी, परंतु software हा एक प्रकारचा डिफरंट आहे.
नमस्कार, मी संजय बोर्डे, आपण बघत आहात Loknayak news. Republican Party of India Athawale पक्षाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे यांच्या मातोश्री पुष्पा वसंत गांगुर्डे यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले व त्यांचा जलदान विधी आज रोजी मुलुंड या ठिकाणी पार पडला.
आजच्या आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर अशाच पद्धतीने आपलं मन आपल्या जीवनात सॉफ्टवेअर सारखं काम करते. शरीर आणि मन एकत्र नाही, ते एकत्रही होत नाही, पण दोन्ही एकदम डिस्टिंक्ट आहे, डिफरंट आहे, वेगवेगळे आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी केंद्रीय महिला आघाडी राष्ट्रीय सचिव शिलाताई गांगुर्डे यांच्या त्या सासू आहेत.
त्याची अनुभूती प्रत्येकाला जीवन जगतानाही होत असते आणि वास्तविक संशोधनाने त्याची अनुभूती होत असते.
या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, राष्ट्रीय नेत्या सीमाताई आठवले
आणि म्हणून माणूस जन्म म्हणजे माणूस मरण पावला म्हणजे सगळं संपलं असं नाही, शरीर संपलं पण लाईफ फ्लोचं काय, लाईफ एनर्जीचं काय?
यासह सर्व मान्यवर उपस्थित होते.
What about life flow, the flow of energy, what happens of the flow of energy? आपलं शरीर हे एनर्जीने चालते, मशीन एनर्जीने चालते, लाईट पंखे आपण बघतो एनर्जीने चालतात, इलेक्ट्रिक एनर्जी. पण आता या ठिकाणचं लाईट गेलं, ट्यूब बंद पडला, लाईट गेलं, पण लाईट इथून गेलं लाईट म्हणून सगळीकडून जात नाही. इथून गेलं तर स्विच बोर्डवर आहे, स्विच बोर्डवरून गेलं तर ते कुठल्या तरी आणखी मोठ्या बोर्डवर आहे. धम्मां नमामि, संघां नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा नमो.
भवन, अनिल कदम, मंगेश सावंत.
उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे सर्व मान्यवर, आज गांगुर्डे आणि शीलाताई गांगुर्डे यांच्या मातोश्री यांचं निधन झालेलं आहे. त्यांचा आज जलदान विधीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, समस्त महिला आघाडीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने या मातोश्रीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
जर बोलायचं असेल तर कृपया आपण नावं द्यावी. तर भावकीतले नातेवाईक जर कोणी असतील.
शकतो, सॉफ्टवेअर हाही खराब होऊ शकतो कधी, परंतु सॉफ्टवेअर हा एक प्रकारचा डिफरन्स आहे. आजच्या आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर अशाच पद्धतीने आपलं मन आपल्या जीवनात सॉफ्टवेअर सारखं काम करते. शरीर आणि मन एकत्र नाही, ते एकत्रही येते, पण दोन्ही एकदम डिस्टिंक्ट आहे, डिफरंट आहे, वेगवेगळे आहे. त्याची अनुभूती प्रत्येकाला जीवन जगतानाही होत असते आणि वास्तविक संशोधनाने त्याची अनुभूती येत असते. आणि म्हणून माणूस जन्मला म्हणजे माणूस मरण पावला म्हणजे सगळं संपलं असं नाही, शरीर संपलं पण लाईफ फ्लोचं काय, लाईफ एनर्जीचं काय, what about life flow, the flow of energy, what happens of the flow of energy. आपलं शरीर हे एनर्जीने चालते, मशीन एनर्जीने चालते, लाईट पंखे आपण बघतो एनर्जीने चालतात, इलेक्ट्रिक एनर्जी. पण आता जर या ठिकाणचं लाईट गेलं, ट्यूब बंद पडला, लाईट गेलं, पण लाईट इथून गेलं लाईट म्हणून सगळीकडून जात नाही, इथून गेलं तर स्विच बोर्डवर आहे, स्विच बोर्डवरून गेलं तर ते कुठल्या तरी आणखी मोठ्या बोर्डवर आहे. धम्मां नमामि, संघां नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा नमो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. यंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
जर बोलायचं असेल तर कृपया आपण नावं द्यावी. तर भावकीतले नातेवाईक जर कोणी असतील.
उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे सर्व मान्यवर, आज गांगुर्डे आणि शीलाताई गांगुर्डे यांच्या मातोश्री यांचं निधन झालेलं आहे. त्यांचा आज जलदान विधीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, समस्त महिला आघाडीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने या मातोश्रीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
ताई या ना.